नमस्कार मंडळी, बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये चालू क्षणमध्ये टॉपचे हिंदकेसरी मैदानं पार पडत आहे. नुकतंच 11 जुलैला बैलगाडी शर्यत क्षेत्रातील मानाचं आणि जुना आणि 40 वर्षाची परंपरा असलेलं हिंदकेसरी मैदान पार पडलं. जुना बैलपोळा हिंदकेसरी माळशिरस मैदान. या मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका बैलगाडी शर्यत क्षेत्रातील पब्लिकचा हिरो अक्रम हिंदकेसरी बकासूरने त्या मैदानामध्ये हॅट्रिक केली. दशम ओरिजिनल हिंदकेसरी बकासूर त्या हिंदकेसरी माळशिरस मैदानामध्ये पळून ओरिजिनल अक्रम हिंदकेसरी ठरला आणि त्या मैदानामध्ये बकासूर सोबत पळाला कारुंडेकरांचा चिक्या. सुंदर अशी गाडी पळाली आणि 1000 गाड्यामध्ये 11 जुलैला हिंदकेसरी जुना बैलपोळा माळशिरसच्या मैदानामध्ये प्रथम क्रमांक पटकवला. मंडळी, आता सध्या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये एका हिंदकेसरी मैदानाची चर्चा चालू आहे. 61 फाटा हिंदकेसरी माळशिरस मैदान. या मैदानामध्ये बैलगाडी शर्यत क्षेत्रातील A1 जोडी पाळणार आहे आणि या जोडीचे लाखो चाहते आहे. आपला सर्वांचा लाडका वेगाचा शेवट वेगाचा बादशाह अभिजित भैया पवार आणि रणजित सर निंबाळकर यांचा हिंदकेसरी सर्जा, बिंजोडचा बेताज बादशाह कुमार रणवीर राहुलभाई पाटील अडवली कल्याण यांचा mathur1001 आपल्याला येणाऱ्या 61 फाटा हिंदकेसरी माळशिरस मैदानामध्ये हा जोड पाळताना दिसणार आहे. प्रथमच एकत्र पळाला होता हा जोड मथुर आणि सर्जा आणि त्या मैदानामध्ये प्रथम क्रमांक पटकावला होता. त्यामुळे पुन्हा एकदा हीच जोडी आपल्याला येणाऱ्या 61 फाटा हिंदकेसरी माळशिरस मैदानामध्ये पाळताना दिसणार आहे. तर मंडळी, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया येणारा हिंदकेसरी 61 फाटा हिंदकेसरी माळशिरस मैदानातील सर्व सर्व टॉप नामांकित नंदीचे फिक्स आणि संभावित पेर आहे. तर प्रथमतः आपला सर्वांचा लाडका मथुर आणि सर्जा ही जोडी पळणार. अखंड महाराष्ट्राला माहिती आहे बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये ह्या जोडीचा मैदानामध्ये नादच खुळा. ही जोडी जेव्हा जेव्हा एकत्र पळाली तेव्हा तेव्हा चांगल्या पद्धतीने आणि त्या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये त्या मैदानामध्ये एक इतिहास आणि एक नवीन आपला रेकॉर्ड सध्या म्हणजे प्रत्येक मैदानामध्ये या जोडीने तयार करून ठेवलेला आहे आणि बैलगाडी शर्यत क्षेत्रातील A1 जोडी आहे. मंडळी, त्यानंतर आपला सर्वांचा लाडका अक्रम हिंदकेसरी ओरिजिनल पब्लिकचा हिरो बक्याडॉनची पेहऱ्याची तर बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये मोठं मैदान आलं की प्रत्येक मैदानामध्ये चर्चा तर खूप सारी चालू असते, कारण की काही मैदानामध्ये बक्याडॉनचा म्हणजे खालच्या लेवलचा पेहरा असतो, त्यामुळे बकासूरच्या पेहऱ्याची चर्चा चालू असते. मामा नियोजन हे एकदम लपून करतात आणि मैदानामध्ये बक्याडॉनच्या पेहऱ्याचा आपल्याला धप्पा बसतो आणि त्या मैदानामध्ये बकासूर एक धमाका करतोय. हे मंडळी, बकासूरसोबत 61 फाटा हिंदकेसरी माळशिरस मैदानामध्ये आपल्याला पाळताना दिसू शकतो. अंदाजित पेहरा सांगतोय. बकासूर सोबत जोपर्यंत गटाला गाडी झोपायला येत नाही तोपर्यंत बकासूरचा पेहरा समजतच नाही. उगा मागच्या माळशिरस हिंदकेसरी मैदानामध्ये तो बकासूरचा पेहरा लिखित झाला आणि तो संपूर्ण अखंड महाराष्ट्राला समजला. पण या मैदानामध्ये येणाऱ्या बकासूरचा पेहरा असू शकतो. या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये या जोडीचा दबदबा आहे. प्रत्येक मैदानामध्ये जेव्हा जेव्हा हा जोड एकत्र आला तेव्हा तेव्हा एक इतिहास आणि या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये प्रत्येक टॉपच्या मैदानामध्ये हा जोड पळाला तेव्हा पब्लिकने कुठेही गाडी जर आली तरी त्या मैदानामध्ये 100% एक मैदानामध्ये फायनल राहते का? तर राहतेच. तर म्हणजेच घोडचा सर्जा आणि आपला सर्वांचा लाडका बकासुर येणाऱ्या 61 फाटा हिंदकेसरी माळशिरस मैदानामध्ये हा जोड आपल्याला पाहताना दिसणार आहे येणाऱ्या 61 फाटा हिंदकेसरी माळशिरस मैदानामध्ये. तर बघूया बकासूरच्या पेऱ्याकडे लाखो शरदप्रेमींचं लक्ष असतंय. बकासूरचा पेहरा मैदानामध्ये आल्यावर समजतो आणि एक धप्पा आपल्याला बाकॅडॉनच्या पेहऱ्याचा बसतोय. तर मंडळी, त्यानंतर पेहरा बघूया आपला सर्वांचा लाडका सम्राट, छत्रपती संभाजीनगरचा सम्राट आणि राजा यांचा घरचा साज आपल्याला पाहताना दिसणार आहे येणाऱ्या 61 फाटा हिंदकेसरी माळशिरस मैदानामध्ये. मंडळी, त्यानंतर आपला सर्वांचा लाडका चिमण्या, छत्रपती संभाजीनगरचा चिमण्या आणि भुंगा पेडगाव हिंदकेसरी मैदानामध्ये हा जोड पळाला आणि एक इतिहास या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये तयार केला. भुंगा बिंजोरचा बादशाह आणि घाटावरील पण 3 फेऱ्याच्या मैदानामध्ये भुंगाचा तोच दर्जा आहे, तोच रुबाब आहे. भुंगा डॉन आणि आपला सर्वांचा लाडका चिमण्या येणाऱ्या 61 फाटा माळशिरस हींदकेसरी मैदानामध्ये आपल्याला हा जोड पाळताना दिसू शकतो. मंडळी, त्यानंतर रायफल, सिरसवाडीचा रायफल या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये तुफान चालू सीझनमध्ये फॉर्ममध्ये असणारा सिरसवाडीचा रायफल आणि हरणा 622 पेडगाव हिंदकेसरी मैदानाचा 1 नंबरचा मानकरीचा हा जोड आपल्याला येणाऱ्या 61 फाटा माळशिरस मैदानामध्ये पाळताना दिसू शकतो. मंडळी, त्यानंतर कारुंडेकरांचा चिक्या, हिंदकेसरी माळशिरस मैदानातील 1 नंबरचा मानकरी चिक्या, चिक्या आणि शेवाळ्याबायांचा हिंदकेसरी पाखऱ्या हा जोड आपल्याला पाळताना दिसू शकतो येणाऱ्या 61 फाटा हिंदकेसरी माळशिरस मैदानामध्ये. ही जोडी देखील मैदानामध्ये चांगलीच पळेल आणि हा जोड देखील एकत्र जर पळाला हिंदकेसरी माळशिरस मैदानामध्ये तुफान फॉर्मने पळेल आणि मैदानामध्ये गॅस पण गाडीला चांगलाच लागेल. मंडळी, त्यानंतर आपला सर्वांचा लाडका कॉकटेल, कॉकटेलचा पेहरा असू शकतो मानगरचं वादळ. त्यानंतर बोडाणा एक्सप्रेस बाब्या, बोडाणा एक्सप्रेस बाब्याचा पेहरा कदाचित पिस्टन 2211 पण असू शकतो किंवा पिस्तूल, मुळशीचा पिस्तूल बाब्या ही जोडी पण आपल्याला पळताना दिसू शकते. त्यानंतर विठ्ठल नाना यांचा तेजा, तेजा डॉन आणि दिवाण्या, विठ्ठल नाना यांचा घरचा साज आपल्याला ह्या मैदानामध्ये पाहताना दिसणार आहे. कारण की आपण बघितला 11 जुलैला हिंदकेसरी जुना बैलपोळा माळशिरस मैदानामध्ये विठ्ठल नानाच्या तेजाची आणि दिवाण्याची गाडी खतरनाक पळाली, पब्लिक साईडने पळाली, बकासूरच्या सेमीमध्ये होती, गाडीला चांगला गॅस मैदानामध्ये लागतो आणि पेडगाव हिंदकेसरी मैदानामध्ये ह्या जोडीने 2 नंबर केलेला आहे. तर मंडळी, आपण व्हिडिओच्या माध्यमातून काही टॉप नामांकित नंदीचे संभावित आणि फिक्स बेहरे बघितले. तर मंडळी, तुम्हाला काय वाटतं, ह्या वर्षी 61 फाटा हिंदकेसरी माळशिरस मैदानामध्ये कोण पटकेल प्रथम क्रमांकाचा मान, ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा. भेटूया पुढच्या काही नवीन व्हिडिओमध्ये बैलगाडी शर्यत क्षेत्राविषयी असेच अपडेट घेऊन. धन्यवाद.